हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान पौष्टिक, कमी साहित्य लागणारी, लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारी, कमी वेळ लागणारी अशी छान रेसिपी घेऊन आलेली आहे. माझ्या रेसिपीचं नाव आहे मुगाच्या डाळीचे पराठे किंवा पुऱ्या. मी दोन्हीसुद्धा बनवलेले आहे. आता याची कृती कशी करायची, याला काय साहित्य लागणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. मुगाची डाळीमध्ये किती विटॅमिन्स असतात हे सर्वांनाच माहिती आहे आणि बऱ्याच आयांना प्रश्न पडतो की मुलांच्या डब्यामध्ये काय द्यावे, तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच देऊ शकता. तुम्हाला डीप फ्राय आवडत नसेल तर तुम्ही याचा पराठासुद्धा बनवू शकता. त्यामुळे मी याचे दोन्हीही ऑप्शन ठेवलेले आहेत. आपण जास्त वेळ न करता कृती कशी करायची हे बघूया. तर मी तुम्हाला एका वाटीचं प्रमाण सांगणार आहे. त्यापूर्वी मुगाच्या डाळीमध्ये काय काय व्हिटॅमिन्स असतात ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये copper, folate, riboflavin, vitamin C, fibre, potassium, phosphorus, magnesium, iron, vitamin B6, niacin, वेगवेगळे पौष्टिक गुणधर्म असतात. त्यामुळे शरीरासाठी, लहान मुलांसाठी ही खूप फायदेशीर आहे. तर आता याचं प्रमाण बघूया. एक वाटी मीडियम वाटी मुगाची बिना सालेची डाळ, एक वाटी मुगाची डाळ रात्रभर भिजत घालायची. मग तुम्ही तुम्हाला किती करायची हे प्रमाण ठरवू शकता. ओके, भिजवलेली जी डाळ असते त्यासाठी तुम्ही एक हिरवी मिरची, एक दोन लसूण पाकळ्या, पाव चमचा जिरं, छोटासा अद्रकीचा तुकडा हे एक वाटीसाठी प्रमाण आहे. लहान मुलं खाणार असतील तर तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे प्रमाण घ्यायचं तुम्ही जेवढी बनवत असाल त्यानुसार. ग्रीन पेस्ट आधी काढून घ्यायची. त्यामध्ये भिजवलेली मुगाची जी डाळ असते ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि हे ती चटणी आणि हे मिक्सरला एकत्र फिरून घ्यायचे. एवढी भिजलेली असते ती डाळ की त्यामध्ये पाणी टाकायची आवश्यकता नाही. मग हे ती डाळ आपण एका प्लेटमध्ये घ्यायची, बारीक जे वाटण असते ते, आणि त्यामध्ये जेवढी बसेल तेवढी गव्हाची कणिक टाकायची. गव्हाची कणिक टाकल्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार मीठ घ्यायचं, जिरं टाकायचं, काळे तीळ टाकायचे, तुम्ही ओवासुद्धा टाकू शकता, कलोंजी पण तुम्ही घेऊ शकता. परत तुम्हाला आवडत असेल तर बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, हे सर्व साहित्य तुम्हाला ऑप्शनमध्ये हवा असेल तर चाट मसाला मुलांना आवडतो, तुम्हाला जे आवडेल त्यामध्ये टाकायचं. जशी आपण पोळ्यांसाठी म्हणजे चपातीसाठी कणिक करतो त्याप्रमाणे कणिक भिजून घ्यायची.
आणि हे पराठे करायचे किंवा तुम्हाला पुरी आवडत असेल तर याची पुरी करायची. हे बघा, एक दाखवण्यासाठी ठेवलेली आहे. जेव्हा आपण याची पेस्ट करतो मुगाच्या डाळीची, तर हे बघा मुगाची डाळ, हिरवी मिरची वगैरे घालून अशा प्रकारे मी वाटून घेतलेली आहे. हे तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेले आहे. आणि पराठे आणि पुऱ्या तुम्ही बनवू शकता. आता हे तुम्ही सॉसबरोबर, दह्याबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. खूप छान अशा पुऱ्या झालेल्या आहे, हे बघा. ओके, तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. अशीच यापुढेही मी खूप छान सोपी रेसिपी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत bye bye and take care. एकदा परत जवळून बघूया. आणि हे बघा, मी काळे तीळ जेव्हा आपण लाटतो ना त्यावेळी टाकलेले आहे. काळ्या तिळामध्ये सुद्धा खूप विटॅमिन्स असतात आणि दिसते सुद्धा खूप छान. ओके, चला तर मग आपण लवकरच भेटूया. Bye bye, take care.